हॅलो, हाय, मी Jayashri Patil ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ नाही, आज रेसिपी शेअर करणार आहे. तर रेसिपी बघूया आपण काय कशी काय येते ती आणि कोणती रेसिपी बनवणार आहे. तर कोल्हापुरी चिकन रेसिपी बनवणार आहे आणि चिकन मी बनवणार आहे. तर म्हटलं चला शेअर करूया तुमच्याशी आपल्या इकडचं कोल्हापुरी चिकन. इकडे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चांगलं स्वच्छ धुवून व्यवस्थित घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मॅरिनेट व्हायलासाठी. पूर्ण व्यवस्थित हे करून झालं का ते हातानेच आपण हे करून व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे मिक्स करून. तर मी व्यवस्थित मिक्स होतं आणि सगळीकडे हळद आणि मीठ लागतं आणि ह्याला ठेवून द्यायचं आहे तोपर्यंत आपला मसाला वगैरे बनवून घेईपर्यंत. आणि इकडे मी मसाल्यामध्ये घेतलेला आहे कोथिंबीर, कांदा, धणे, दालचिनी, विलाय, मिरी आणि लवंग आणि इकडे अद्रक, लसूण आणि सफेद तीळ आणि खोबरं हे एवढं घेतलेलं आहे. आणि इकडे आपण भाजून घ्यायचं आहे थोडं थोडं ते, कारण असं हवा पण लागलेली असते आणि असं जेवढं आपण थोडंसं भाजून घेतलं का असा त्याचा मस्त एक स्वाद वेगळा येतो. तर त्याच्यासाठी थोडंसं भाजून घ्यायचं आपण आणि खोबरं पण थोडं भाजून घ्यायचं आहे, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं जरासं लालसर झालं का मग कांदा आणि आलं आणि लसूण हे तिन्ही एकत्रच भाजून घ्यायचं आहे. एकत्र भाजून घेतलं का चांगलं व्यवस्थित भाजतं पण आणि लसूणही चांगला, त्याचा पण एक वेगळा स्वाद येतो. तर त्याच्यासाठी ते पण सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि म्हटलं तोपर्यंत मिक्सर होईपर्यंत म्हटलं इकडं आपण चिकनला फोडणी देऊन घेऊ. सुरुवातीला आपण भांडं घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं. तेल गरम झालं का कांदा टाकून घ्यायचा चांगला. कांदा पण चांगला ह्याच्यामध्ये पण भाजून घ्यायचा आहे, त्या व्यवस्थित लाल लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत भाजला का चांगला व्यवस्थित भाजतो. आणि तर चांगला कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर इकडे चांगला कांदा लाल होऊन भाजून झाला आहे. तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चिकन. हे मॅरिनेट चांगलं झालेलं आहे, थोडा वेळ पण झालेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं चांगलं व्यवस्थित हे होऊन जाईल. आणि चांगलं पूर्ण परतवून घ्यायचं आहे चिकन. जोपर्यंत परतवून घेतलं का चांगलं भाजतं पण आणि लवकर शिजतं पण. चिकनला वेळ लागत नाही तसं शिजायला, मुळे थोडंसं आपण वाफेवरती चांगलं तेल कांदा वगैरे ते तेल टाकून हे केलेलं असतं तर ते थोडंसं तेलामध्ये मुरतं पण. आणि मुरून झालं का आपण याच्यावरती प्लेट ठेवायची आणि प्लेटवरती पाणी ठेवायचं. त्याच्यात ॲटोमॅटिकली पाणी आत चिकनमध्ये होतंच, हे सगळ्यांना माहितीच असेल कदाचित. आणि पाणी झालं का ते पाणी वरती ओतून घ्यायचं आपण, म्हणजे खाली आतमध्ये काय पाणी जरी झालं आणि ते आटतही नाही. आणि इकडे पाणी मी आतमध्ये हे टाकून घेते, पाणी गरम पाणी करून.
थोडंसं आपल्याला काही जास्त मला काही जास्त बनवायचं नाही, त्याच्यामुळे मी थोडं थोडं गरम वरती प्लेटवरतीच पाणी गरम करून ओतत असते. आणि मी पूर्ण ते गरम पाणी करूनच ओतलेलं आहे. टोपामध्ये करून पण ओतू शकतो आपण, पण प्लेटमध्ये ठेवलं का खाली काही लागण्याची वगैरे शक्यता काही नसते. त्यामुळे चांगलं शिजवून घ्यायचं आपण. मस्त शिजलं का थोडंसं म्हणजे आपल्याला समजतं शिजतं किती काय किती होतं, तर त्याच्या हिशोबाने आपण पाणी वगैरे ओतून घ्यायचं. आणि इकडे बघा चांगलं मस्त शिजलेलं आहे माझं चिकन, म्हणजे व्यवस्थित चिकन शिजले. तर हे व्यवस्थित आपण काढून घ्यायचं आहे. आपण गाळून साईडला घेतलं तरी चालेल आणि मसाला नंतर टाकायचा त्याच्यामध्ये. हा मी मसाला तयार करून घेतला इकडे बारीक करून, आणि हे सगळं एकत्र मिक्स करूनच घेणार आहे मी. वेगवेगळं टाकतात पण वेगवेगळं टाकायची काही गरज नाही, एकत्र टाकलं तरी चालेल, कारण त्याचा खूप चांगला स्वाद असा कोल्हापुरी असं कोल्हापूरमध्ये असंच बनवतात. तर इकडे म्हटलं चला फोडणी देऊया आपण चिकन रस्स्यासाठी पहिल्यांदा. आणि इकडे मी तेल ठेवलं आणि तेलामध्ये मसाला टाकून घेतला पहिलाच, कारण खूप जास्त तेल तापलं का खूप तडतड तडतड उडतं. त्यासाठी मी थोडंसं गरम झाल्यावरती लगेच टाकला आहे मसाला, मग चांगला हे होऊन जातो, भाजून पण जातं आणि उडणार पण नाही जास्त सगळीकडं. नाही तर तेलामध्ये गरम तेलामध्ये जास्त टाकलं का लगेच तडतड तडतड उडायला चालू होतं आणि सगळं किचन शेगडी वगैरे खराब होते, तेलाचे सगळं बाहेर चिकळ्या उडतात. तर चांगलं असं मस्त भाजून घ्यायचा मसाला तेलामध्ये पण. आपण असाही भाजलेला असतो तरी पण तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आणि याच्यामध्येच टाकायचं तिखट. आपलं हे कोल्हापुरी तिखट आहे, कोल्हापुरी आम्ही गावावरून आणतो बनवून, तर ते तिखट आहे आमच्या इकडं, खूप छान आहे. सगळ्या ह्याच्यात मसाला असतोच असतो. आणि खूप छान असं लाल असं तरी येते त्याच्यावर, त्याच्याने तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. मसाला चांगला भाजलेला असला की त्या तेल सुटेपर्यंत आपण तिखट टाकल्यानंतर तेल सुटेपर्यंत त्याला ठेवायचं, भाजून घ्यायचं चांगलं, कारण मग त्याच्यामध्ये कट येतो चांगला, म्हणजे तेलाचा आपल्याला पाहिजे असेल तसा येतो. मग ह्याच्यावरती मीठ टाकायचं आपल्याला, आपण मीठ आधीच टाकलेलं आहे थोडंसं, त्यामुळे अंदाजाने थोडंसं टाकून घ्यायचं, जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे आहे त्या हिशोबाने टाकून घ्यायचं. चांगली मस्त टेस्ट येते, खूप छान, म्हणजे खूपच छान चिकन होते. तुम्ही एकदा करून बघाच आणि आवडलं तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असा चिकन रस्सा आपला तयार होतो आहे. जास्त काही ह्याला तामझाम नाही आहे, व्यवस्थित पटकन होणार आहे, वेळ पण लागत नाही. मला पण खरोखर खूप वेळ लागला नाही, काय नाही. मस्त मी अर्धा एक तासामध्ये तर सगळं जेवण झालं होतं माझं चिकनचं. पाहुणे आले तरी गडबडीत आपण बनवू शकतो. आणि हे मी सुक्कं चिकन त्याच्यातलं काढून घेतलं होतं बाजूला, आणि हे नुसतं असं रस्सा आपला मस्त असाच बनवलेला आहे. आणि हा रस्सा एवढा प्यायला सुंदर लागतो ना, मी खरोखर खूप मला आवडलं. मी 2 दिवस खाल्ला होता. असं कोल्हापूरचा रस्सा असा आहेच, असं तांबडा पांढरा रस्सा पण म्हणतात, पण पांढरा रस्सा मी काही बनवलेला नाही, फक्त मी चिकन रस्सा बनवलेला आहे. चिकनचा रस्सा आणि सुक्कं चिकन बनवलं आहे. तर ह्याच्यामध्ये टाकलेलं थोडंसं आपला चिकन मसाला थोडासा टाकला की त्याची पण एक वेगळी हे येते, म्हणून म्हटलं चला टाकून घेऊ आपण थोडासा, थोडासाच होता त्याच्यामध्ये, तेवढाच आपला तेवढाच टाकून घेतला मी. आणि मस्त उकळी येऊ द्यायची त्याला चांगली. आपण जेवढं बारीक गॅसवर, त्यात हे काही पाणी गरम असतं त्याच्यामुळं त्याला काही जास्त गरम करायची हे करायची काही गरज नाही आहे. आणि इकडं बारीक गॅस करून मी तिकडं तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकताय. म्हटलं इकडं बाजूला ठेवू आपण गॅसवरती, तिकडं बारीक ह्याच्यावरती उकळी येते त्याला चांगली. बारीक ह्याच्यावरती ठेवलं ना तेवढं कट येतो आपल्याला, चांगली तर्री येते त्याला. आणि इकडे चला म्हटलं आता सुकं मटण करायलासाठी, सुकं चिकन करायला, सॉरी सुकं चिकन करायलासाठी आपण इकडे हे घेऊ, टोप ठेवू आणि सुकं चिकन पटकन बनवून घेऊ. पटकन होतं म्हणजे वेळच लागत नाही त्याला. आणि चिकन बनवायलासाठी मी घेतले इकडे तेल टाकले. तेल टाकल्यानंतर ह्याच्यातसुद्धा असंच काही करायची वेगळी काही करायची गरज नाही आहे. मी फक्त कट चिकनच्या रस्स्यामध्येच टाकलेला आहे चिकन मसाला. खूपच छान होते, तुम्ही करून बघाच एक वेळ आणि खरोखर मला खूप आवडेल. तुम्ही आणि मला कमेंट करून पण सांगा की कसं झालं आहे ते तुमचं चिकन आणि मी केलेल्या पद्धतीने. तर चला आपण आता बनवू इकडं सुक्कं चिकन. तर इकडे पण मसाला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा, ह्याला पण काही जास्त वेळ वगैरे लागत नाही आहे. भाजून घ्यायचा चांगला मसाला, आपण जसं ती प्रोसेस केली तशीच करायची, तशी रस्स्याला करायचं तसंच आहे, कारण वेगळं काही नाही. पण सुक्याची पण वेगळीच टेस्ट येते आणि रस्स्याची पण वेगळी टेस्ट येते. खूप भारी भारी लागतो एकदम. तर ह्याच्यामध्ये कोल्हापुरी तिखट टाकून घ्यायचं आहे मस्त. तुम्ही हवं तरी एव्हरेस्टचं लाल तिखट असतं ते पण टाकून घेऊ शकताय, खूप छान असतं तो पण तिखट, त्याला पण जास्त तरी येते. पण हे पण आमचं कोल्हापूरचं आहे तर ह्याला पण छान असं हे कट येतो. तर आमच्याकडं कट म्हणतात म्हणून मी कट म्हणते, तर तरी म्हणते. आता हे चिकन तयार झालेलं आहे, सुकं चिकन हे झालेलं आहे आणि इकडे झालेला आहे रस्सा. खूप छान असं मस्त झालेलं आहे आणि सगळ्यांनी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.